नवऱ्याने काम सांगितलं पण काय करा तेच कळ नाही हे पाईप तिकडं कुठं लावायला लावलंय तिकड नवरा काय माहिती काय इटी दांडू खेळते काय तुला सांगितलं कळत नाही का पाईप जोडाय सांगितलं मग काय करायला का लागले पण मला कळलंच नव्हतं फक्त मला वाटलं तिकडून आणून इकडं काहीतरी करायचं हायचं कळत होय बापांशी गेलं ना काम करायचं राहनातलं काही बापावर जाऊ नका बरं तुम्हाला कळत नाही तुम्ही येऊन करायचं आता मी मोटर चालू करायला गेलो सांगतो सांगितलं पाईप जोडून घेऊ म्हणून हा मानलाय ना तुम्ही जोडा जा घरी घेऊन तू या घरी नेऊन काय करू जरा डोक्यात मंद का तू का तुम्हाला काय बोललं तरी मला का वरडत असतंय तुम्हाला करता येत नाही का अरे मग तुला निस्त पाईपच जोडा सांगितलं होतं ना मग अरे आणत होत का तिकडे पाणी खाली गेल्या आणत होती करू सगळं मिस कर तुला काय कळत नेमकं मी तेच सांगतो ना तुला डोक्या जरा कमीच आहे तुम्ही प्रत्येक गोष्टीत मला कमी काढत जाऊ नका बरं का जे आहे ते बोलावं लागते माणसाला काय बोलावं लागते हो सर का माग लागत आहेत तुम्हाला करता येत नाही का मीच करा म्हणून नियम आहे का नाही तू गरीबच निसतीत घराला राखान हा रानातलं एक काम सांगितलं तू याच्यानं होत नाही जे येत ते करते की जे येत नाही ते का डोक्यातच पाईप गेलीन तुया जास्त बोल नको तुम्ही भांडण करायला लागलात का तुला काय चष्टा वाटते काय तुम्हाला सका, सकाळ सकाळ भांडण कर वाटायला लागलेत ग बस ना जरा आता हं या तुझी काही चुकी नाही तू आई-बाबाची चुकी सगळी नाही आई-बाबावर जाऊ नका बर का तू जास्त बोलू नको बर का प्रत्येक वेळेस आई-बाबावर जाता तुम्हाला व्यवस्थित सांगता येत नाही काय चालले मारतो काय दिला अहो नाही पाईप धरला तो वर काय पाईप धरला होता अरे तुमचं काल व तिथपर्यंत ऐकू येतोय पार अहो हे तोंडच पण ठेवी ना तोंडच पण ठेवी ना म्हणजे म्हणून मारायचं असतंय का सांगतो समजून जरा समजून सांगत आता अरे येत नसन तिला ती काय गडी माणूस आहे का नीट एकदा दाखवून दे काय काम करायचंय काय नाही सुन सुनबाई तू बी विचारीत जा त्याला काय अडलं नडलं तर मी विचारते ते नुसतं रागवते ती मार अंगावर येते ती अरे माराय गेला होई तिला हा मारून जमत असते का तू एवढा मोठा गोडा झालाय तुला कामं शिकवताना फटकच दिलेत का तर वेळी मी नीट समजून सांगायचं करून दाखवायचं आधी आणि मग बोल ना तिला हा तो आता फक्त पाईपच जोडायला सांगितलं होतं तिला अरे पाईपच जोडायला सांगितलं होतं मान्य पण तिने जोडलं नसन आतापर्यंत एकदा दाखवून दिलं ग तू तिला कसा जोडायचा काय नाही मग कसं जमन तिला मोटर बिटर चालू असली पाण्याच्या हिसक्याने निघत असेल पाईप काय करायचं तिने एकटा माणसाला तुला तरी जोडता येईल का मोटर चालू असल्यावर पाईप बंद होतं मी मोटर चालू करायला गेलो होतो मोटर चालू करायला जाण्यापेक्षा हिथंच तिला जुडू लागला असता पुढल्या बारीनी तिने स्वतःहून वाढला असता बाईप अरे मारून हाणून काय होत नाही निटप्रियामानी गोडीने समजून सांगायचा आधी सुन भाई आणि तू भी इचरच जा आधी काय काम करायचे आधी आणि हे बघ तिच्या परत हात उचलायचा नाही बरं का अरे हि सून म्हणजे घरची लक्ष्मी असती बाहेर तिचं घर सोडून ती आपल्या घरी राहायला आली आता आपल्या घराचा सगळा कार बरं बागणारी आणि तुम्ही तिला अशी पायतानागत वागणूक द्या वय आणताय जो वाढताय वाटे पडली कधी ती सुखी असेल तर घर सुखी राहीन एवढं लक्षात ठेव फक्त तू आतापर्यंत तिला हिडीस फिडीस वागणूक दिली ना घरात काय नाही राहणार आपल्या घराचा खन्नरक होऊन जाईल आवता त्या मला पण वाटत तिने करा काम करावं हा काम करावं काम केलंच पाहिजे घरातली सूर्य ना ती तिने घराची जबाबदारी उचलली पाहिजे राहण्यात सुद्धा उचलली पाहिजे आणि तू एकटा किती आदाबला तरी काय उपयोग नाही तिचा हातभार असेल तरच तुमच्या शेतीला प्रगती आहे पण हे बघ परत जर तिच्या हात उचलला ना तर तुला घराबाहेर काढीन मी आधी बघ हा वागणूक नीट देत जा तिला ती काय पायातली वाहन नाही तुझ्या कशी उचलून टाकून द्यायला अरे लक्ष्मी म्हणते त्या पुरीला एवढी तरी जाणीव ठेव करा कामं करा तुमची आता आणि परत असली कलकल ऐकून आली पाहिजे मला कळलं गं पुरी आणि तू बी नीट लक्ष देऊन ऐकत जा काय सांगतोय काय नाही त्यो हे तुला मालक म्हणून सांभाळायचं आहे तुला काही कामाला नाही ठेवली इथं तेव्हा मालकाच्या बुद्धीने चाल चला काय काय जोडायचं जोडा चल चल शिक्क तुला पाईप कुठं घोडायचं आहे